तुम्हालाही असे कुरुम कुरुम हलके फुलके पापड बनवायचे आहेत का? त्यासाठी एक किलो पोहे छान भाजून घेते. पाच ते सात मिनटं भाजून झाले का, गार झाले का लगेच मिक्सर जारमध्ये टाकून यांची बारीक पावडर बनवून घ्यायची. बारीक पावडर तयार झाली का एका पातेलीत तीन वाटी पाणी, अर्धा चमचा पापड खार, एक चमचा मीठ, ओवा आणि जिरं घेऊन याचं एक छान उकड काढून घ्यायची आहे. उकड काढून झाली का पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर दहा मिनटं झाकून ठेवते एक वाफ येण्यासाठी. वाफ आली का लगेच हे पीठ चांगलं चोडून चोडून आपल्याला स्मूथ करून घ्यायचं आहे. स्मूथ बनून झालं का याच्या मस्त छोट्या मोठ्या लाट्या बनवून हे पापड छान लाटून घ्यायचे आहेत. बिना तेलाचे हे पापड छान लाटून तयार होतात बरं का. दोन दिवस छान वाळून झाल्यानंतर यांना तळण्यासाठी घेते. बघा, कढई भरून हा पापड मस्त कुरुम मुरुम हलका फुलका बनून तयार झालेला आहे.